मी प्रदीप निवृत्ती भोळे, वॉर्ड क्रमांक 4मधून ब या जागेमधून पुरुष या जागेवरून निवडणूक लढत आहे. प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांना मला या उमेदवारीकरता लायक ठरवलं आणि मला उमेदवारी दिली. त्यानंतर मी गिरीश भाऊ महाजन, त्याच्यानंतर रक्षाताई खडसे आणि संजूभाऊ सावकारे यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. आणि त्याच्यानंतर उमेदवारी दिल्यानंतर मी वार्डातील 4 नंबर वार्डातील लोकांच्या पूर्ण ज्या त्यांच्या समस्या असेल ते सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि जे माझ्यापर्यंत लोकांच्या समस्या येतील त्या मी पूर्णपणे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि त्यांना पूर्ण मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हॅलो, मी वृषाली आशिष कुमार चौधरी, वॉर्ड क्रमांक 4मधून उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. मला पक्षानेच हे केलं उभं, तर त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
काय आपलं म्हणजे काय विकासाचे आपण कुठले कुठले काम, गटारी वगैरे?
लोक गटारी वगैरे, रस्ते यांची सुविधा हे करू. पाण्याचा प्रश्न काय असेल ते समस्या आम्ही त्यांची सेवा करू, मग जनतेची, मायबाप लेकरांची सेवा करू.